नमस्कार शोभास मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आहे ओम श्री महालक्ष्मी नम ओम श्री महालक्ष्मे नम ओम श्री महालक्ष्मी नम ओम श्री नमः नम श्री महा श्री नमहा लक्ष ओम श्री अगदी साध्या पद्धतीने मी माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक केलेला आहे जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने केला माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करताना एकवीस वेळा महालक्ष्मीचा मंत्र म्हणून अभिषेक केलेला आहे